कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने आज शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये प्रश्नांवरून सरकारविरोधात तीव्र निदर्शने केली. पक्षाचे जिल्हाप्रमुख रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून यामुळे शेतकऱ्यांची जीव दिवाळी काळी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी काळी झाली आहे असा आरोप यावेळी करण्यात आला. सरकारने शेतकऱ्यांची दिवाळी उद्ध्वस्त केल्याचा आणि त्यांना दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती आणल्याचा संताप यावेळी व्यक्त करण्यात आला. काळी दिवाळी शेतकऱ्यांचे दिवाळ काढणाऱ्या शेतकऱ्याविरोधात भीक मागो आंदोलन असे या आंदोलनाला नाव देण्यात आले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून पेण बसस्थानकापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी यात सहभागी झाले होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रामधला शेतकरी संकटात आहे. शेती पिकासह जमिनी सुद्धा वाहून गेल्यात, घरामध्ये काही राहिलेलं नाही, पीठ नाही, तेल नाही, मीठ नाही, अशी शेतकऱ्यांची अवस्था आहे. आणि हे युतीचं सरकार हे कर्जाचा डोंगर आज राज्यावर त्यांनी तयार केला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना काही देता येत नाही म्हणून खोटं खोटं पॅकेज जाहीर करतात, पण पॅकेज मधलं साधं पीठ का मीठ शेतकऱ्यापर्यंत पोचलेलं नाही. आणि म्हणून करता आम्ही आज पेण शहरामध्ये भीक मागून दे ग माय शेतकऱ्याच्या घरामध्ये काहीच नाही ही घोषणा देत आम्ही भिका मागतोय. आणि ही भीक माग गोळा केलेली भीक ही मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. आणि शेतकऱ्यांचा आवाज हा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आमचा या आंदोलनाच्या मागचा उद्देश आहे.